आणि कल्याणीनगरमध्ये घडलेल्या अपघातामध्ये आलिशान पोर्श मोटर वाहन विना नोंदणी रस्त्यावरती धावत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बंगळुरुमध्ये तात्पुरती नोंदणी करून पुण्यामध्ये ही मोटर आणण्यात आली होती. त्यानंतर मार्चमध्ये या गाडीची नोंदणी करण्याची प्रक्रिया पुण्यातील प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये सुरू करण्यात आली, परंतु ती अजूनही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे ही कार विना नोंदणी रस्त्यावर धावत होती हेही उघडकीस आलंय. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अपडेट देतील. मंदार, अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. कार विना नोंदणी रस्त्यावर धावत होती हेही समोर आलंय.
आपण सगळ्यांनी पाहिलं की जेव्हा अपघात झाला तेव्हा या कारला ना पुढे नंबर प्लेट होती ना पाठीमागे नंबर प्लेट होती आणि हे जे आहे ते पुणे पोलिसांवरती देखील खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. कारण एरवी एखाद्या सामान्य नागरिकांनी हेल्मेट नाही घातलं तर कारवाईचा बडगा उगारणारे, त्याला दंड आकारणारे पोलीस मार्च महिन्यापासून ही इतकी मोठी कार पुण्याच्या रस्त्यांवरती विना नंबर प्लेट, विना नोंदणी धावते आहे हे का पाहू शकले नाहीत, वेळीच कारवाई का करू शकले नाहीत, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे.
खरंय
याबाबत पोलिसांना वारंवार विचारणा केली असता आम्ही याचा तपास करतो आहोत एवढंच उत्तर पोलिसांकडून देण्यात येत आहे. ही कार मार्च महिन्यामध्ये बेंगलोरमध्ये रजिस्टर झाली होती आणि त्यानंतर पुण्यात आणण्यात आली. पुण्यातील प्रादेशिक वाहन प्राधिकरणामध्ये त्याची नोंदणी सुरू झाली, मात्र प्रक्रिया पूर्ण झालेली नव्हती, गाडीला नंबर प्लेट मिळालेली नव्हती आणि असं असताना ही कार रस्त्यावरती पुण्यात गेल्या अनेक महिन्यांपासून धावत होती आणि याच कारणी अपघात करून दोघांचा जीव घेतला. ही बाब जे RTO आहेत त्यांच्यासाठी देखील गंभीर आहे आणि साहजिकच पुणे पोलिसांना देखील याचं उत्तर द्यावं लागणार आहे. प्रज्ञा.
मंदार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.